महाडिक महाविद्यालयात रासेयो विभागाच्या वतीनं एड्स जनजागृती अभियान कार्यशाळा संपन्न. मोडनिंब मा.ह.महाडिक कला व वाणिज्य महाविद्यालय मोडनिंब येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं जागतिक एड्स जनजागृती अभियान सप्ताह अंतर्गत महाविद्यालयात कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये रासेयो विभाग व रेड रिबन क्लब अंतर्गत एड्स नियंत्रण संस्थेचे समुपदेशक प्रशांत कांबळे यांचे व्याख्यान आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी पाटील हे होते. यावेळी रासेयो विभाग व रेड रिबन क्लबच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये प्रशांत कांबळे यांनी एड्स जनजागृतीविषयी मार्गदर्शन केले. आरोग्यविषयक मार्गदर्शन करताना एच आय व्ही विषाणू लोकांचा स्पर्श किंवा सहवासाने होत नाही. एच आय व्हीची लागण एच आय व्ही बाधित रुग्णांसोबत लैंगिक संबंध आल्यानंतर एड्स बाधित रुग्णाचे रक्तातून एच आय व्हीची बाधा होऊ शकते. तर या आधुनिक जगात वावरताना सर्व विद्यार्थ्यांनी एच आय व्ही बाधेपासून कशी काळजी घेतली पाहिजे, आपले शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायाम करण्याची आवश्यकता आहे, शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती असली पाहिजे. एच आय व्ही एड्सविषयी विद्यार्थ्यांना शास्त्रीय व सखोल माहिती कांबळे यांनी एच आय व्ही विभागात मागील सोळा वर्षापासून काम करत असताना आलेल्या अनुभवातून मुलाला माहिती पटवून दिली. अशा पद्धतीने प्रशांत कांबळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक स्वाती बेलपत्रे व आभार प्राध्यापक विनोद लंकेश्वर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुभाष गायकवाड यांनी केले. यावेळी कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक सुहास पाटील, डॉक्टर संजय गायकवाड, प्राध्यापक हनुमंत पाटील, डॉक्टर वामन जाधव व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.